नमस्कार, मी मिनल दास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख. आज इथे प्रभा आज मी इथे प्रभाग क्रमांक एकोणीस सिद्धेश्वर नगर भाग दोन मध्ये आलेले आहे. इथल्या नागरिकांच्या बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे तक्रारी आलेल्या होत्या. तुम्ही हे पहा, हे रोडवरती भरपूर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि ह्या खड्ड्यांमध्ये एवढं पाणी साठत आहे, ह्या खड्ड्यांमधून लोकांना जायला यायला त्रास होत आहे, चालता येत नाहीये, येता जाता येत नाही, त्यानंतर गाडीवर जाता येत नाहीये, गाड्या पण जात नाही. ह्या पाण्यामध्ये घसरून कित्येकदा अनेकदा बायका पडलेल्या आहेत, लहान मुलं पडलेली आहेत. त्यानंतर ना ह्या घाण पाण्यामुळे ह्याच्यावरती मच्छर साठत आहेत, त्या लोकांच्या घरामध्ये मच्छर जात आहेत आणि आता डेंग्यूची साथ आहे, त्यामुळे फार धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर ना इथे जास्त पाऊस आला की ह्या ह्या काकूंच्या तर घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. एवढी इथे भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मागच्या बऱ्याचदा त्यांनी दोन तीन वेळा महानगरपालिकेला सुद्धा कळवलं होतं कळवलेलं होतं या संदर्भात की इथे थोडीशी भर वगैरे टाकून द्या, जेणेकरून इथनं जायला यायला वाट होईल, परंतु महानगरपालिकेने काय ह्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे ह्या लोकांनी आज मला विनंती करून इथे बोलवलेलं आहे, ह्यांची अडचण समस्या मला दाखवलेली आहे. तर लवकरात लवकर आम्ही महानगरपालिकेला कळवून आणि सुरुवातीला विनंती करून आम्ही त्यांना सांगणार आहोत की ही जी लोकांची समस्या आहे इथे भर वगैरे टाकून द्या, जेणेकरून ह्यांची रोजची रोज दैनंदिन कामं करताना ह्यांना अडचण येणार नाही. तर विनंतीच्या माध्यमातून आम्ही हे करणार आहोत आणि जर विनंती करून पण हे जर नाही केलं तर मग शेवटी आम्हाला महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागेल. धन्यवाद.